जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा. मराठी राजभाषा दिवस, मराठी भाषेचा गौरव दिन. मराठी राजभाषा दिवस हा महाराष्ट्रातील एक महत्त्वाचा सांस्कृतिक आणि भाषिक सोहळा आहे. दरवर्षी 27 फेब्रुवारी हा दिवस मराठी भाषा दिन म्हणून साजरा केला जातो. हा दिवस ज्ञानपीठ पुरस्कार विजेते आणि मराठी साहित्यिक कुसुमाग्रज म्हणून प्रसिद्ध असलेले प्रख्यात मराठी कवी विष्णू वामन शिरवाडकर यांच्या जयंतीनिमित्त मराठी भाषा दिन साजरा केला जातो. मराठी भाषेच्या संवर्धनासाठी आणि गौरवासाठी पाळला जातो. मराठी भाषा एक समृद्ध परंपरा. मराठी ही इंडो आर्यन भाषा कुटुंबातील एक प्रमुख भाषा आहे. जवळजवळ 1500 वर्षांचा इतिहास जपणारी मराठी भाषा आहे आणि तिचा उगम संत ज्ञानेश्वर, संत तुकाराम आणि संत नामदेव यांच्या काळातील संत साहित्यापासून झाला आहे. मराठी भाषेचे लेखन आणि साहित्य हजारो वर्षे टिकून आहे. प्राचीन मराठी 800 1350 ई. संस्कृत आणि प्राकृत भाषांपासून मराठी विकसित झाली. मध्ययुगीन मराठी 1350 1800 ई. संत साहित्यातून आणि पेशव्यांच्या काळात मराठीचा भरभराटीचा काळ. आधुनिक मराठी 1800 नंतर छापील साहित्य, वृत्तपत्रे आणि साहित्य चळवळींमुळे मराठी भाषा अधिक विकसित झाली. मराठी राजभाषा दिनाचा इतिहास आणि महत्त्व. 1966 साली महाराष्ट्र शासनाने मराठी भाषेला राजभाषेचा दर्जा दिला. त्यानंतर मराठी भाषेच्या प्रसारासाठी आणि तिच्या सन्मानासाठी 27 फेब्रुवारी हा मराठी राजभाषा दिन म्हणून साजरा करण्याचा निर्णय घेण्यात आला. या दिवशी महाराष्ट्रभर मराठी भाषा आणि साहित्याच्या जतनासाठी विविध कार्यक्रमांचे आयोजन केले जाते. या दिवशी साजरे होणारे उपक्रम. मराठी राजभाषा दिनानिमित्त शाळा, महाविद्यालये, साहित्य संमेलन आणि सरकारी कार्यालयांमध्ये विविध कार्यक्रम आयोजित केले जातात. मराठी भाषा आणि संस्कृती यावर व्याख्याने, मराठी कविता, गीते आणि नाटके सादर करणे, निबंध आणि वक्तृत्व स्पर्धा, मराठी ग्रंथ प्रदर्शन आणि वाचन उपक्रम, साहित्यिक आणि सांस्कृतिक कार्यक्रम, कवी संमेलन आणि कथा वाचन स्पर्धा, मराठी साहित्य संमेलन आणि परिसंवाद.
मराठी नाटकांचे सादरीकरण. मराठी भाषा आणि तिचे स्थानिक आणि आंतरराष्ट्रीय महत्त्व. मराठी भाषा महाराष्ट्रीयन लोकांची मातृभाषा आहे आणि ती भारतातील चौथ्या क्रमांकाची सर्वाधिक बोलली जाणारी भाषा आहे. महाराष्ट्रासह गोवा, कर्नाटक, मध्य प्रदेश, गुजरात आणि तेलंगणा या राज्यांमध्येही मोठ्या प्रमाणावर मराठी भाषा बोलली जाते. मराठी ही केवळ एक भाषा नसून ती महाराष्ट्राच्या संस्कृतीचा आत्मा आहे. मराठ्यांचे साम्राज्य, संत साहित्य, लोककला, नाटक, चित्रपट आणि आधुनिक साहित्य यामुळे मराठी भाषा सतत विकसित होत आहे. marathi rajbhasha din हा फक्त एक उत्सव नसून आपल्या मातृभाषेचा सन्मान करण्याचा आणि पुढील पिढीपर्यंत तिची गोडी पोहोचवण्याचा एक प्रयत्न आहे. माझी मराठीची बोलू कवतिके, परी अमृतातेही पैजा जिंके. जय जय महाराष्ट्र माझा, गर्जा महाराष्ट्र माझा, जय महाराष्ट्र.